नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना महिला भगिनींना जो काही त्रास होत आहे तर त्या तो त्रास कमी करण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक हेल्पलाईन डिक्लेअर केलेली आहे आणि तो हेल्पलाईन नंबर आहे nine eight six one seven one seven one seven one. तो मित्रांनो, नंबर अतिशय सोपा आहे, अठ्ठ्याण्णव एकसष्ट त्यानंतर तीन वेळेस एकाहत्तर. तर अशा प्रकारची हेल्पलाईन माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि या हेल्पलाईन अंतर्गत दिवसातून जवळपास पन्नास हजार महिलांच्या तक्रारी, या योजनेसंदर्भातल्या तक्रारी, त्याचबरोबर फॉर्म भरण्यासंदर्भातल्या ज्या काही त्रुटी आणि तक्रारी आहे तर त्याची सोडवणूक होणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचं हे पाऊल आहे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आणि अशा प्रकारची अशा प्रकारचे फोन नंबर उपलब्ध करून देऊन त्यांनी अनेक महिला भगिनींचे प्रॉब्लेम सोडवलेले आहे. कारण लाडकी बहीण योजनेची जर आपण वेबसाईट जर बघितली तर त्यावर वन एट वन हा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, परंतु हा फोन लवकर लागत नाही, त्यामुळे आपल्याला अनेक अडचणी. तर मित्रांनो, अनेक महिला भगिनींचे फॉर्म पेंडिंग आहे, काहीचे रिसबमिट करायला सांगितलेले आहे, काहींचे डिसअप्रूव्ह झालेले आहे, काहीचे रिजेक्ट झालेले आहे. त्यामुळे आता नेमकं काय करायचं आहे आणि डॉक्युमेंट तर सगळेच आहे, परंतु रिजेक्ट कशामुळे झाले आणि त्याचं सोल्युशन काय असणार आहे, तर या संदर्भात सुद्धा आपण सहजपणे nine eight six one seven one seven one seven one या हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपला प्रॉब्लेम त्या ठिकाणी विचारू शकता. मित्रांनो, ही जे हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे तर तो हेल्पलाईन नंबर मंत्रालयात असणार आहे. त्यामुळे आपण केलेली जी काही तक्रार असेल किंवा कंप्लेंट असेल तर त्याचा लगेच निपटारा किंवा त्याचं लगेच सोल्युशन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.